मैदानात जोर पाहिजे. सतरावा नावे कुमारी अनुष्का अमर मोरे वावरले आणि केरा निखिल शेठ ठाकूर भोकरपाडा पनवेल. फक्त बैलजोडी साईड उजवी दोन बाजल्या बारा हजार बरोबर यांना सुद्धा आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जाऊ द्या.
बघा डोनाळ्याची बैला निघाली बघा,
निघाले का?
निघाली निघाली बिंजोरची गाडी निघाली तेव्हा.
हा दोन्ही गाडी चला निघाल, चला आपले जय मस्कर चला जाऊ द्या पहिला आपली खाली चला. बघा इकडे बिंदोरची प्रेक्षणीय गाडी पायथ्यावर चालले. जय मस्कर वालिवली बदलापूरकरांचा लक्ष निघाला. तिकडे गाडी पळणारे स्वर्गीय करण विजय शेठ कोरडे डोणे वांगणीकरांचा प्रधान.
चला सारसनवाल्यांचा राणा पण निघाला, राजू शेठ कडाव यांचा
गाडी बघा समोर
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बघा. खांबा प्रसन्न दीपक शेठ सावंत कडावकरांचा नंद्या पळाला. नंद्यासोबत आपटेवाडी शिरगाव बदलापूरकरांचा देवा बिंदोरचे गुलालचा मानकरे. तिकडे बघा सुंदर गाडी निघाले. स्वर्गीय करण विजय शेठ कोरडे डोणे वांगणीकरांचा प्रधान निघाला. प्रधान सोबत निघाला हिंदवी एंटरप्राइजेस चोचीकरांचा साम्राज्य. सुंदर अशी गाडी पायथ्यावर चालली बघा साम्राज्य आणि प्रधानची गाडी.